ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे वारी संदर्भातली. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून वारकरी पंढरपूरच्या दिशेने अनेक किलोमीटरचा पल्ला पायी पार करतात आणि या दरम्यान वारकऱ्यांना कुठेही शीण येत नाही, कारण वारकरी नाचत गाज टाळ वाजवत आणि हरिनामाचा गजर करत पुढे चालत राहतात. एवढा प्रवास करताना त्यांना कुठेतरी विसावा हवा असतो आणि अशा वेळी हमखास आठवण येते ती गरमागरम वाफाळत्या चहाची. वारीमध्ये चालताना थोडंसं थांबून वारकरी कडक चहा घेताना त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी श्रीकांत घुले यांनी. पाहूयात.
रामकृष्ण हरी मंडळी मंडळी सध्या राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले लाखो वारकरी पांडुरंगाच्या भेटीसाठी निघालेले आहेत, पायीवारीमध्ये निघालेले आहेत. संत ज्ञानोबा माऊली असतील, संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यासोबत लाखो वारकरी पंढरीच्या दिशेने पायी निघत असतात. मजल दरमजल करत वारकरी पंढरीच्या दिशेने पुढे सरकतायत. मात्र कुठेतरी इतकं लांब अंतर चालत असताना आपल्याला दुपारचा एक छोटासा विसावा हवा असतो, विश्रांती हवी असते आणि अशा वेळी काय हवं असतं तर अ- अशा वेळी आपल्याला आठवण येते ती एका फक्कड आणि गरमागरम चहाची, आणि ती आपली गरज कोण पूर्ण करतंय तर सोसायटी चहा. बाबा मला सांगा, कुठनं आलात, कुठला चहा घेताय?
सोसायटी चहा घेतो आम्ही, देहून आलो आहे.
हां, कसं वाटतं?
चहा एकदम मस्त आहे. अशी सेवा आम्हाला मिळाली, गेल्या वर्षी पण मिळाली होती. मस्त सेवा आहे तुमची.
आपण इतके वेळ अंतर चालत असतो, मध्ये चालून चालून थकवा येतो, चहा पिल्यावर कसं वाटतंय? सोसायटी चहा, कडक जस चहा
जरा ताजे ताजे तेजेलपणा येतो आणि आम्ही दिवसातनं कमीत कमी दोन ते तीन वेळा हा सोसायटीचा चहा घेतो.
चहा जो आहे ना, हा चहा पण इतका कडक आहे, म्हणजे आम्हा सर्व भ- भक्त जी भक्ती जी करतात ते लोक विठोबाची, त्यांची सगळ्यांची एनर्जी वाढवती हा सोसायटी कडक कडक चहा आहे हा.
कसा वाटलाय चहा?
आणि सर्वांचा मनपसंत ही सोसायटी चहा आहे. ह्याची प्रसिद्धी आम्ही आमच्या जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यामध्ये पण करू.
तुम्ही देखील कडक चहा पिया आणि आपल्या पांडुरंगाच्या दर्शनानं दर्शनासाठी याच पद्धतीनं पुढे पुढे आपण सगळे सरकत राहू. पाहत रहा झी चोवीस तास.